माधवी, हे बघ, मस्तपैकी पापलेट आणलेलं आहे, चिकन आणलेलं आहे. हा, मस्तपैकी पापलेट फ्राय कर एकदम कडाक.
हो, मी छान पॉपलेट फ्राय करते आणि चिकन चिकन लॉलीपॉप बनव.
हम्म. हो माधवी, किती मस्त, एक नंबर बनव बनव.
हो ना, बसा तुम्ही, मी लगेच बनवते.
वहिनी,
अरे हा कशाला आला?
काय म्हणता वहिनी?
अरे भाऊजी, बरं झालं तुम्ही आलात.
हा हा
अहो, यांनी ना मस्त पॉपलेट आणले आणि चिकन पण आणलंय. आता मी छान फ्राय करते आणि मस्त चिकन लॉलीपॉप बनवते. खाणार ना तुम्ही?
अहो वहिनी, अहो तुम्हाला काय माहिती आहे की नाही?
काय?
आम्ही दोघांनी वजन चेक केलं, शिर्केचं शंभर क्रॉस वजन, आणि शंभर क्रॉस म्हणजे कधी पण जाऊ शकतो हा.
हा? बापरे, मग आता काय करू?
हा, आता काय करू? हे तळलेलं चिकन मटन अंडी विंडी सगळं बंद, फक्त पालेभाजी, प्युअर डाईट करा, डाईट.
हो भाऊजी, मी आता असंच करते.
हा हा.
अगं माधवी, यायचं काय ऐकू नको रे तू.
तुम्ही बसा तिकडे, मी आणते तुमच्यासाठी.
अगं
बसा. आहो,
हा?
हे घ्या, खाऊन घ्या.
हे काय?
आजपासून हेच खायचं,
अगं हे कसं खायचं?
त्याचं ज्यूस करायचं.
ज्यूस करायचा?
हं.
वा वा, म्हणजे हे खायचं. हे लॉलीपॉप आहे,
हो,
हा तळलेला पापलेट आहे, ही सुरमई आहे.
बरोबर. हा, हो, आणि लगेच संपवा.
हे खायचं मी लगेच.
हा.
अरे सोमनाथ, तुझ्या तर आता सोमनाथ.